बोला बोला डोंगरच्या हरीचं चांग भले.
चांग भले. बरं, इथं आता टाकेवाडी सतोषा सगळ्या संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणून ओळखलं जाते.
हो, बरोबर.
याला सुखसुविधा सोयी सुविधा आहेत त्या का? काय पाण्याची व्यवस्था, रस्ता इथं मंदिराला यायला,
पाणी आता कसं झालं, पाऊस पाणी पडले त्यामुळे हाय पाणी भरपूर. पाऊस पाणी नसल्या रस्त्यात सोय कुठं आहे आता बघताय तुम्ही, ती गाडी कशी आली न, कशी सोय आहे नाही ना अजून, नाही ना अजून काही फारट पडते त्यामुळे म्हणते परवाना मिळेना, कुठं काय मिळेना, ते अजून तसंच पडलं रस्ता.
रस्त्याची सोय ही यायला आहे का? हम्म, हम्म, हम्म. केली नाही का इथं आमदारांनी? आमदारांनी काय केलं का नाही? हां, होय. धनगर समाजात एकही सुद्धा मंत्री नाही, आमदार नाही.
कुठं मंत्री हां
पडळकर आहेत की.
पडळकर तेवढाच आवाज करतोय, ती महादेव जानकर हिकून उड्या मारतोय तिकडं, तिकून उड्या मारतोय इकडं.
हां
हा मानमध्ये होता पहिला, ह्याच्यातनं खासदार केला आपल्या माढ्यातनं, ती तिकीट कुठं तुतारी सोडून दिली, दुसरंच बसला हे करीत झालं, गेला निघून.
हां, तुतारी घ्यायला पाहिजे होती का?
बस आता पुन्हा इलेक्शनला खासदार केला, पुन्हा याचा
नव जानकर साहेबांनी तुतारी घ्यायला पाहिजे होती का?
गेला पाहिजे तुतारी, माढ्यातनं निवडूनच आला असता तो बा.
काय झालं असतं तुतारी घेतली तुतारीवर?
मग मागणं डाव लावला ते ह्यानं धैर्यशील पाटलानं, स्वतः हिकून उडी आणून तिकडे गेला आणि त्याला डाव लागला बरोबर.
मोहिते पाटलांनी. हां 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 हां. आता इथं जरा पवार साहेबाचं बऱ्यापैकी चालतंय का?
मग असं आहे म्हणजे तर बराबर की म्हणजे आहे तसं हे आता चांगलं नेता आहे ते कोर्टला तो आपला काय म्हणायचं त्याला
कोण आहे?
prabhakar Deshmukh आहे.
हां, चालतंय का चांगलं?
हां चांगले आहेत ते, चांगले चांगले त्यांचे बी चांगले आहेत.
दोघं कसं आहेत ते?
मागच्या वेळेसच थोडं थोडं गाठीत आणलं होतं त्याला.
हां, आता काय होईल मग?
आता काय, आता जनतेचा कौल आहे शेवटी नाही का, हो जनतेचा कौल आहे शेवटी.
तरी बी
आता काय कसं होईल कुठं होईल काय सांग नाही, घासाघाशी होणार होणार की घासाघाशी नाही बरोबर होईल, घासाघाशी नाही, घासाघाशी होणार असं आहे.
घासाघाशी होईल का आता फरकान होईल? का फरकान होईल? होय. बरे.
नारळ गेला कुठं, 12 रुपयाचा नारळ खरेदी 12 रुपये गेला पार 18-16 रुपये.
हम्म
हा काय काय जण कसं आहे का हे नाही केली लाडकी बहीण आणि ती बी बोलून दिना, लाडकी बहीण तर बोलून देते का?
हम्म हम्म. काय म्हणत्या,
आता काय बोलायचं आहे, लाडकी बहीण तर बोलून देते का?
काय म्हणत्या काय नक्की?
ती बोलायचं नाही मग ती मी मुख्यमंत्र्याची बहीण आहे, मुख्यमंत्र्यांनी देऊन आता कुठं पुरायचं हिला, आयुष्यभर जमीन 7-12 उतारा तिच्या नावावर केला, त्याचं पुरलं नाही न, पुरलं का सांगा की?
हो. हा हा हा.
आणि ह्याचं काय पुरायचं आहे?
नाही पुरत. होय. मग आता निवडणुकी पूर्वी लाडक्या बहिणीलाच लय खुश केल्या.
हां लाडक्या बहिणीला आता ती मतदान द्यायला जायचे ना म्हणून तिला खुश केली आहे.
हा हा. होय, आणि लाडक्या जावयाला.
लाडका जावा गेला दारू पिऊन, ती प्याचा ह्याचं कोटर एक त्याची कोटर एक, झाला मोकळा.
हा हा.
ही प्यायची नाही जायची ठोकायच्या ह्याच्यावर मतदान काय करते तेव्हा,
पण हे दिले तर मस्त पैसे, पण ह्या लाडक्या बहिणी करतील का हो ह्या सरकारला मतदान?
कुठलं करते तेव्हा, काय करू शकत नाही.
हा, नाही करणार.
नाही
बरं, आता शेतकऱ्यांसाठी शेतकरी सन्मान योजना आणली, PM किसान आणली, काय त्याचा लाभ होतोय का शेतकऱ्यांना?
हो, तुम्हाला एवढं साधं सोपं लक्षात घे की समजा ही नागरिक आहे, त्याच्या डोक्यावर किती कर्ज आहे ही ह्याला तरी माहिती आहे का?
हम्म, हम्म, हम्म.
आहे का बघा ना महाराष्ट्रावर.
बरोबर आहे.
मग किती कर्ज आहे, अहो कितीतरी लाखानं त्याच्यावर कर्ज बसले आणि त्याच्यातनं हे पैसे देतात आणि कुठलं देतात पैसे? हा,
ते येतात का तरी पैसे?
कोणाला येतं तर कोणाला नाही येतं तर नाही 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 ते
तुम्हाला येतात का? हां. बरं, मग ते 2000 रुपयात काय होतंय का हो, बघते का तेवढं?
काय बघायचं 2000त?
हां, तुम्हाला शेती किती आहे?
काय सुद्धा बघत नाही. मला शेती आहे 2 एकर.
पाणी आहे का?
पाणी नाही, कसं पाणी आता ते पाऊस पडला म्हणून पाणी आहे, नाही तर कुठलं पाणी आहे?
हां, ते आमदार म्हणतात की पाणी आणले.
अहो आणले म्हणजे तिकडे गेलं खाली का इकडं ह्याला काय आहे आता?
हां, खाली म्हणजे कुठं आले?
हां, अहो गेलं खाली तिकडं मसोडणं ह्याला बाकाला का इकडं काय आहे आता?
हां, पानळी धरणात आले ना
आंधळी धरणात आलं की भरून वरनं चाललंय की पाणी. ते आता इलेक्शन होतो वाह्याचं, पुन्हा दुष्काळा टांबाला पडायचं बंद
तुमच्या? हां, म्हणजे आता ही सोडले नुसते इलेक्शन पुरतं सोडले बी.
न असंच म्हणाय तर काय आता असं.
आता हा पावसाळ्यात
पावसाळ्यात कोणी बी बैल बी डराकतून गाई बी डराकती.
हां का
हा न डराकते त्याला कुसाळ बार काय होय खायला?
<laughs> कसं आहे ती खायला?
नव नाही तर असं आहे ना.
आता रान लय तापले, तुम्हाला माहितच असेल की.
आता रान तापाय काय सगळं तालुका ढवळून निघालाय का आणखी काय आणखी महाराष्ट्रात?
हां, हे सरकार कुठलं चांगलं, महाविकास आघाडी का महायुतीचं?
हां, हा सगळी सारखं एका माळाचं मनी बाबाय नाही कुणी असलं होऊन बसलं का नो नाही तर.
हां, <laughs> वो ऐकूनच नाही मी. <laughs>
हा, ही हवा उड्या मारतोय टो नको त्यातनं आपण एखाद्या पार्टीतनं जागी बघलेला
हा, काय होते?
न त्याला लगेच कॅबेज करत होतं आणि ह्यांना कोणी का कॅबेज करायचं
हा हा, पार्टी बदलली का लगेच दुसफूस चालू झाली.
झालं. हां, दुसफूस चालू झाली,
हेनं पार्टी सोडली, त्यानं पार्टी सोडली, आणि वर काय का असं ना जमतंय त्यांचं.
त्यानं पार्टी सोडली. हां, वर काय काय असं ना त्यांना जमतंय, असंच झालंय बा.
हं. आणि एखाद्या कार्यकर्त्यानं इकडून तिकडं उड्या मारल्या तर हां, म्हणजे गदार कार्यकर्ता नेत्याने केलेलं चालतंय.
नाही खपत त्यांना. असं आहे गद्दार करायचा त्याला लगेच कॅबेज करायचा तर मग असं आहे ते.
हां, मग आता हे 40 जण फुटून गेलेले तुम्हाला माहित असेल की.
40 जण फुटून गेले किती काय डोंगारण काय झाडीन ते आता आम्हाला माहीत नाही का.
हा, ते शहाजी बापू पाटील सांगोल्याचा लयच फेमस झाला.
हां, शहाजी बापू डायलॉगच आहे त्याचा, लय फेमस झालं, त्या डायलॉगनंच फेमस झाला ते.
हा, काय झाडी, काय डोंगार, काय हाटील.
काय डोंगर. हां, तर तर तर
हा, समज कसं एकदम.
ओके ओके
हा हा.
चल.
किस्ते मेंढर
मेंढराची 50.
आता म्हटला की एकले त्याने.
आता इकली म्हणजे हे चाराय रान नाहीत पण काय करेल तर.
हा,
हा, फारटात गेलं तर बाबा अडावतोय.
कोण हाडावतोय?
हा, फारट बोली 5 महिने हे अडावते ती, चरून देऊन ती झाडं लावायची काय नु करायची म्हणते ती.
हा, मग ते आता मेंढरासाठी चराई भत्ता वगैरे काहीतरी मध्ये घोषणा निघाली होती, सरकारनं द्यायचं ठरलं होतं.
हां, ती काय 6,000 का काय म्हणत होती द्यायचं.
हा हा हा
हां, कुठलं आले 6,000? ती आता ही इलेक्शन व्हायापुरतं 6,000 असायचं आणि पण आहे ही बायकापोर आमची मेली कष्ट करून नुसतं मोकळं.
हा हा.
फॉरेस्टात कोण अडवते तुम्हाला?
फारटवाले वाचमेला अडवते तर कोण अडवते ते?
काय लागवड केली का त्यात?
लागवड कुठल्या आणि मोकळं असलं तर अडवून चोरून दिला तीन.
अहो तसं कायदा आहे की.
कसला कायदा आला? कायदा राहायचा मोहरण हे राहायचं मागं बतान काय आता.
नाही नाही नाही, जे 5 वर्षाचे जे खालची झाड आहे ती त्यात सोडायची नाहीत.
हं.
5 वर्षाच्या पुढचे असेल तर.
त्यात बी फरक आहे, गायरान आहे, वन विभाग आहे तुमचं, त्यात फरक आहे ना.
हां, होय.
पण आमचं सगळं इकडे वन विभागच आहे ना, गायरान कुठं आहे?
हां हां हां. हं.
गायरानच आहे ना मला, असं आहे त्यात.
होय. मग तुम्ही असं काय तुमच्या तक्रारी घेऊन आमदाराकडे जात नाही का, मोकळ सुटावं कुरा आणि?
कुणाला वेळ आहे आमदाराकडे जायला आणि कुणाला टायमिंग आहे आम्हाला? मेंढरं सोडून जातोय आम्ही तिकडं.
बर, तुमच्याकडं तुमच्यासाठी वेळ आहे का नाही आमदाराकडं?
अहो कुठलं, आम्ही कशाला जातोय तिकडं?
हां.
आम्ही नाही जात तिकडं.
ह्या समस्या मग तुमच्या कशा सुटायच्या?
कशा सुटायच्या? असंच राडगाडं चालायचं आमचं, कशा सुटायच्या त्या?
हां.
नो, कशा सुटायचं? धनगरायचं समज सुटले असतं तर मंत्री नसतो वर बसलं.
होय.
हा,
आता धनगर समाजात एक सुद्धा मंत्री नाही, आमदार नाही.
कुठं मंत्री आहे? हां.
आ.
इथं आमदार कोण आहे माहिती आहे तुम्हाला?
jaykumar gore.
बर, कसं आहे काम त्यांचं?
चांगलं आहे की.
आहे का?
आहे की.
पाणी आणलंय का त्यांनी?
आणलंय ना.
कुठं आलंय पाणी?
andhali धरणात.
इकडं तुमच्याकडं आलंय का?
नाही अजून.
केव्हा येणार आहे मग?
आता काय सांगता येते तेव्हा नाही.
हां, कधी येईल म्हणून सांगितले तुम्हाला?
अजून तर मग ते 2 वर्ष लागते का 5 वर्ष लागते, त्याचं काय सांगा पुढचं.
हे पाणी सोडून दुसरं काय इथं काय प्रश्न आहेत का? रस्ता वगैरे
रस्ता आहे ना, आहे की रस्त्याचं.
झालंय का काम? झालंय का?
काम नाही अजून मंजूर झाले आताशी.
हम्म.
काम नाही झालं, मंजूर झाले.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.